नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
जगन्नाथ जोरले.
जगन्नाथ जोरले.
जोरले.
गाव कोणतं आपलं?
बाजार वायगाव.
बाजार वायगाव.
वायगाव.
तालुका?
बदनापूर.
जिल्हा जालना.
जिल्हा जालना.
बर. आता हा दम्याचा त्रास आपल्याला किती वर्षापासून होता?
2 वर्षापासून.
2 वर्षापासून होता. मग त्याच्यासाठी आपण इलाज वगैरे करत होते?
नाही, ती ओढीत होतो पण ते पंप.
पंप ओढत होते. किती वेळेला ओढावा लागायचा?
ती सकाळीच ओढणं लागत होतं.
रोज सकाळी ओढायचा.
रोज सकाळी.
बर. मग आपल्याकडे औषध सुरू केल्यापासून कितव्या दिवशी तो पंप बंद झाला?
तो आपण 7 दिवसांना 7 दिवसाला बंद केला.
पहिल्या सुरुवातीचे 7 दिवस?
हो, पहिले दिवस पेलो, बाकी पेलोच नाही मग त्याला.
म्हणजे एकच दिवस?
एकच दिवस, तेवढीच गोळी राहिली होती.
हा, परत ओढलाच नाही.
ओढाच नाही.
बर. अच्छा, मग आता तुम्हाला वाटत होतं तुमचा दमा नीट होऊ शकतो?
नाही.
आता विश्वास आला तुम्हाला?
विश्वास आला मला. पहिलं मला इथून तिथून जसं घुसाटा चालत नव्हा.
चालू
आता मंदिरापासून इथून आलो.
आता किती किलोमीटर चालले असेल तुम्ही साधारण?
आता 2 किलोमीटर तर असेल ना.
कुठून कुठपर्यंत चालले?
भारतनगर ते.
भारतनगर ते इथून मंदिरपर्यंत चालले.
इथून समज मंदिरपर्यंत.
काहीच जाणवलं नाही.
काहीच
पहिले एवढं तुम्ही चालू शकत होते?
नाही, तीनदा बसत होतो.
तेवढ्या वेळेत तीनदा बसत होते, ते तुम्ही एकदम इझी चालले.
तीनदा. काय बी शिरकून पायी आलो ते तिथून घराला आलो.
सिडको बस स्टँड ते भारतनगर.
गोकुळ स्वीट्सपासून, गोकुळ स्वीट्सपासून घरी
घरापर्यंत चालत आले. काहीच जाणवलं नाही.
काहीच चांगलं वाटलं.
अगदी चांगलं वाटलं. बरं, मग आता आपल्या दवाखान्याविषयी तुम्ही काय बोलू इच्छिता? आपला दवाखाना दमा नीट होतो?
होतो, होतो.
हा तुम्हाला ठामपणे विश्वास आहे?
मला माहिती आहे ना, होतो, 100% होतो.
100% होतो. बरं सर, तुम्ही काय बोलू इच्छिता आपल्या दवाखान्याविषयी?
आता मला असं वाटत होतं की बाबा दमा नीट होणार नाही, म्हणजे ते अनुवंशिक असतं. आता यांच्या आईला पण दमा होता, तर मला असं वाटलं होतं की बाबा दमा नीट होणार नाही. पण मग आपलं कर्तव्य होतं की बाबा त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं, त्याच्यावर उपचार करणं. पण आता तुम्ही जे सांगितलं की जे मुळासकट ते नष्ट होतं, तर खरंच विश्वास बसला. मला विश्वास नव्हताच. हे आयुर्वेदिकमध्ये मला तर विश्वास नव्हता की बाबा होईल म्हणून. फक्त आता कोणी कसे नसते थापा मारतात की बाबा तुम्ही आमच्याकडे या की नीट होईल वगैरे. पण वडील मला एकदा बोलले की बाबा हे इथं असं पत्ता दिलं एक जणांना मला की बाबा इथं जा म्हणून तुम्ही. इथं गेलो तर मग वडील म्हणे, म्हणलं मग वडिलाचं समाधान करायचं की बाबा तिथं आपण गेलो की बाबा खरंच.
तुम्हाला विश्वास तर येत नव्हता दमा नीट होईल, पण तुम्हाला वाटलं एकदा ट्राय करायला का त्यांच्या मनाचं समाधान करायचं.
नाही. नाही, मग प्रयत्न करायला काय हरकत आहे? वडिलाचं कसं समाधान करणं गरजेचं आहे.
हा, कारण नीट हो की नाही हो, पण आपण समाधान करू त्यांचं.
आपण समाधान करणं गरजेचं. जर समाधानच नाही केलं ते मग आपण काय म्हणतो की बाबा आपण तिकडे नेलं, मोठमोठे हॉस्पिटल गेले, मग ते मग त्यांच्या मनात बी येऊन जातं, आपण एवढे पैसे घातले मग नीट नाही झाला. आता तुमच्याकडे आलो तर मग वडील जसं म्हणले मी तुमच्याकडे घेऊन आलो, घेऊन आले तर मग ते मी पहिलं बोललो, ती म्हणे यार पहिलं परत मला आता दम लागत नाही वगैरे. ते आमच्या गावात बाजार भरतो, 500 मीटर अंतर असं. ते गावात जर जायचे 3 वेळेस थांबायचे, म्हणजे 2-3 वेळेस.
किती?
500 मीटरमध्ये.
500 मीटरमध्ये अच्छा.
3 वेळेस थांबायचे ते. आता ते आमचं शेती 2 किलोमीटर आहे, ते शेतीत तर पै बी जाऊ शकतात ते आता, कारण इथं जर जसं चालले ना ते, कारण गोकुळ स्वीट आमचं घर 1.5 किलोमीटरचं अंतर आहे. तर ते चालत आले.
चालेल. बाकी 500 मीटरमध्ये 3 वेळेला बसायचे.
3 वेळेस थांबत होते.
पण तुम्हाला विश्वासच वाटत नव्हता दमा नीट होऊ शकतो म्हणून.
विश्वास मला वाटत हां, आता विश्वास बसला की बाबा होऊ शकतो.
हो सर, माझ्या वयाच्या याच्यात मी 20 वर्ष घातलेले आहेत आणि मी ठामपणे सांगतो की सकाळी औषध घ्या, संध्याकाळी फोन करा, असं कोणीही सांगत नाही. मग आपल्या दवाखान्याविषयी काय म्हणू इच्छिता तुम्ही?
फरक पडलाय सर. काही नाही सर, आपल्या दवाखान्याविषयी ज्यांना पण असा आजार वगैरे आहे, आम्ही त्यांना सांगून की बाबा तुम्ही इथं जा रुद्राक्ष क्लिनिकमध्ये, तुमचं 100% आजार बरा होईल.
मी मी खुद पाठवतो ना सर. तुम्ही त्याच्याशी लगेच बेफिकीर राहा.
कोणता बी आजार असून द्या.
मला फरक पडला ना, मी 10 लोकांना.
नाही सर, समोर वडील जसे मला म्हणले की आमच्या गावात एका जणाला फरक पडला, तुमच्याच ट्रीटमेंट घेतली होती त्यांनी.
हां. हां. हां.
तर मग म्हटलं जर त्यांना फरक पडला तर मग तुम्ही ते म्हणे वजन निवर आले म्हणते.
मग त्यांनीच सांगितलं तर कापसाचं गठुडं घेऊन
हो, त्यानं
हो, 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 हो.
चालले म्हणून.
मला सांगितलं, मग मी आलो.
हो.
तर मग मी आल्यानंतर तो दुसरा सोनटक्के आला, मी त्यांना पाठवलं.
हां. हं, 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 हं.
मी तुम्हाला केवढी बी मी जरूर तुम्हाला
नाही नाही नाही, आता सर, आता वडिलांना फरक पडला ना, आता 100% विचारणार वडिलांना की बाबा तुम्हाला फरक कुठं पडला.
आधी दोन
फरक कुठं पडला.
तर
आधी कार्ड घेऊन जातो मी, दोघं तिघाला देऊन टाकतो.
घेऊन जायचं, घेऊन जा.
हो हो सर.
सर, ॲक्चुअली आता म्हणजे जे काही तुम्ही तरी दिवसात एक वेळेला पंप ओढत होते, काही काही किती वेळेला पंप ओढत होते हे सुद्धा लक्षात राहत नव्हते.
हो.
त्यांचं पंप बंद झालेलं आहे तेव्हापासून.
पण तो पंप पहिल्या दिवसापासून आपल्याकडे बंद होता.
मी त्याच्या इकडे येणार होतो ना, शेवटची गोळी राहिली होती, तेवढी ओढून आलो.
हां, हां.
त्याच्यावर पंप नाही आणला, काही नाही, चट बंद
हं, हं.
काहीच नाही, पंपच नाही.
करून टाकली.
जेव्हा पहिल्या दिवसापासून पंप नाही, आपल्या जेव्हापासून उपचार चालू केलेत आपण समोर.
नाही, पंपाने एकच गोळी, तेवढीच गोळी.
हां, हां. तेवढी त्याच्यानंतर गरजच नाही.
हा, काहीच नाही. मग आणले बी नाही काही, तुम्ही निवडायची नाही काही नाही आणि आणली बी नाही काही नाही.
हां, हां. आता ठामपणे तुम्ही 100% क्लिअर झाला.
हो हो सर, हो.
Rudraksha Naturopathy clinic multispeciality clinic आहे. येथे दम्याचा इलाज खात्रीशीर केला जातो. नमस्कार.
नमस्कार.